नमस्कार, माझे नाव आरोही नाईक आहे. गट तृतीय, क्रमांक 11. मी आज तुम्हाला श्री सरस्वती स्तोत्रमधले दोन श्लोक व त्यांचे अर्थ सांगणार आहे. पहिला श्लोक: या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा. याचा अर्थ असा आहे, जो तळ्याच्या फुलांसारखा शुभ्र आहे, चंद्र, बर्फ आणि हार याप्रमाणे पांढरा आहे, जो शुभ्र वस्त्रे परिधान करतो, ज्याचे हात उत्तम वीणाने सजलेले आहेत, जो पांढऱ्या कमळावर विराजमान आहे, जो ब्रह्मासारख्या देवांची नेहमी स्तुती करतो, विष्णू, महेश इत्यादी आणि प्रकाराच्या जडत्वापासून मुक्त असलेली ती देवी सरस्वती माझ्या मागे येवो. दुसरा श्लोक: पातु नो निकषग्रावा मतिहेम्नः सरस्वती प्राजेतर परिच्छेदं वत्सैव करोति या. याचा अर्थ असा आहे, विद्वानांची आणि मूर्खाची केवळ शब्दांनी परीक्षा घेणारी ती सरस्वती बुद्धीच्या सोन्याच्या स्पर्शाप्रमाणे आमच्या मागे येवो. धन्यवाद.